Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील खवय्यांसाठी वर्षभर विविध खाद्य महोत्सव आयोजित करणाऱ्या हॉटेल वृषालीच्या वतीनं कबाब आणि बिर्याणी फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. एकतीस मे पर्यंत सुरू राहणाऱ्या या फेस्टिवलमध्ये कबाब आणि बिर्याणीचे विविध प्रकार खवय्यांना चाखायला मिळणार आहेत. चिकन, मटण, मच्छी यांचे विविध खाद्यप्रकार ग्राहकांना खाऊ घालण्यात Kolhapur आतील हॉटेल वृषाली आघाडीवर आहे. ग्राहकांना विविध प्रांतांच्या डिशेस Kolhapur आत उपलब्ध करून देण्यातही हॉटेल वृषालीचा हातखंडा आहे. आता खवय्यांच्या आग्रहाखातर हॉटेल वृषालीच्या वतीनं कबाब आणि बिर्याणी फेस्टिवल सुरू आहे. एकतीस मे पर्यंत सुरू राहणाऱ्या या फेस्टिवलमध्ये मटण गुलोटी कबाब, पत्थर के गोश्त कबाब, मटण नुराणी कबाब, चिकन कबाब, चिकन चापली कबाब, चीन शामी कबाब, पनीर बुरासी टिक्का, पनीर लाहोटी टिक्का, चीज चिली टिक्का असे कबाबचे विविध प्रकार खायला मिळणार आहेत. तर बिर्याणीमध्ये मटण चिकन बिर्याणी, मटण बोटी बिर्याणी, मटण सीख biryani, butter chicken biryani, fish biryani, कोळंबी biryani, veg biryani, baby corn mushroom biryani, veg kofta biryani, chicken tikka sizzler, mutton Nurani sizzler असे विविध प्रकार हॉटेल वृषालीमध्ये चाखायला मिळत आहेत. ग्राहकांनी एकतीस मे पर्यंत ताराबाई पार्क इथल्या वृषाली हॉटेलला भेट देऊन कबाब आणि बिर्याणीचा आस्वाद घेण्याचं आवाहन वृषाली हॉटेलच्या वतीनं करण्यात आलंय.